राहुल गांधींना सर्वोच्च न्यायालयाने फटकारले. यावर राज्याचे महसूल मंत्री, भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधी यांना प्रशिक्षणाचा सल्ला दिलाय. राहुल गांधी वेडे झालेत. ते कधी निवडणूक आयोगावर, कधी सैन्यावर बोलतात. त्यांना अजून या देशाची दिशा कळली नाहीये. त्यांना काही दिवस प्रशिक्षणाची गरज आहे. जर विदेशात चांगले प्रशिक्षण मिळत असेल तर त्यांनी एकदा विदेशात जाऊन यावे, असंही बावनकुळे म्हणालेत. पाहुयात ते काय म्हणालेत.
राहुल गांधींना सर्वोच्च न्यायालयाने फटकारलेलं आहे. भारताची जमीन जी आहे ती चीननी बळकावल्याचा आरोप केला आणि लष्करावर देखील त्यांनी ताशेरे ओढले होते. एक भारतीय अशा प्रकारचं वक्तव्य लष्कराबद्दल करू शकत नाही असं न्यायालयाने म्हटलं आणि आपले प्रश्न संसदेत मांडा असं त्यांनी न्यायालयाने फटकारलं.
राहुल गांधी वेडे झाले आहेत, वेडेपणा आलाय. कधी ते निवडणूक आयोगावर बोलतात, कधी ते सीमेवर बोलतात, कधी सैनिकाबद्दल बोलतात. त्यांना त्यांची लाईनच घेता येत नाहीये. त्यांना अजून या देशाची खरी नाड समजलीच नाहीये. त्यांना काही दिवस प्रशिक्षणाची गरज आहे. आता विदेशात समजा चांगलं प्रशिक्षण मिळतं असेल तर विदेशात पुन्हा एकदा जाऊन या, नाहीतर मग आमच्याकडे प्रशिक्षण संस्था चांगल्या चांगल्या आहे, तर त्यांनी आम्हाला सल्ला मागितला का कुठल्या प्रशिक्षण संस्थेत राहुल गांधींनी गेलं पाहिजे, ते देऊ आम्ही त्यांना.